नमस्कार, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्यातली भाजी करून दाखवणार आहे. आणि ताज्या आहे शेवग्याच्या शेंगा खूप, बघू शकता अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा निवडून घ्यायच्या, साल काढून घ्यायची वरची. या पद्धतीने वरची साल काढून घ्यायची अशी सर्व शेंगांचे. आणि मी चूल पेटवलेली होती, त्यामुळे चुलीमध्येच दोन तीन छोटे छोटे कांदे भाजायला टाकले. सर्व शेंगा निवडून झाल्या. तर शेंगा उकडायला टाकू आपण. कढईमध्ये पाणी टाकलं मी. पाण्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, वाटल्यास हळदही टाकू शकता. शेंगा छान उकळू द्यायच्या मऊ होईपर्यंत. इथे मसाले काढून घेतलेत आपल्याला जे लागत आहेत ते, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, शेंगदाणे, डाळ्या, धने आणि थोडासा खडा मसाला आहे थोडा थोडा, खसखस, खोबरं आणि आपण भाजून घेतलेले कांदे. हे सर्व मी आता भाजून घेते. हिरवी मिरची, लसूण थोडं तेल टाकून भाजले. त्यानंतर डाळ्या, शेंगदाणे, खोबरं भाजून घ्यायचं. मी इथे धने, खसखस भाजले. आपण यात अजून एक्स्ट्रा काही मसाले ॲड करू शकता काही लागल्यास. बघू शकता अशा पद्धतीने भाजून घेतलं आहे सर्व. याची मिक्सरमध्ये मी पाणी टाकून पेस्ट करून घेतली. चला तर कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी, आपण सर्व मसाल्यांची भाजलेली पेस्ट, छान परतून घ्यायचं. इथे काळं लाल तिखट, का कांदा लसूण मसाला, थोडासा घरचं काळा मसाला आणि हळद टाकली. जास्त मसाले नाही टाकले, कारण आपण भाजायला मसाले टाकलेले आहेत, धने, थोडा खडा मसाला. हे छान तेल सुटेपर्यंत मसाला परतलं झाल्यानंतर शेंगा टाकायच्या उकडलेल्या. मी ते उकडलेल्या शेंगांचं पाणी आणि मिक्सरमध्ये आपण वाटण काढलेलं ते पाणी त्यात टाकलं आहे गरम करून. बघू शकता अशा प्रकारे भाजी शेंगा शिजलेली असल्यामुळे भाजी दोन चार उकळे आले की शिजून जाते. मीठ टाकले. बघू शकता अशा प्रकारे खूप छान झणझणीत भाजी झालेली होती. भातासोबत भाकरीसोबत खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.